आरेवाडी म्हटल्यानंतर आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर ज्या पद्धतीनं आरेवाडीचा बिरोबा उभा राहतो, त्याच पद्धतीनं बिरोबा समेतच आरेवाडीच्या बिरुदेवाचा पुजारी देखील आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर उभा राहतो. आरेवाडीच्या पुजाऱ्याची महती जी आहे ती या ठिकाणी फार दांडगी आहे, कारण आलेल्या सर्व भाविक भक्तांची देखभाल करण्याचं काम, त्यांची सेवा शुश्रूषा करण्याचं काम हे पुजारी या ठिकाणी करत असतात. विशेष म्हणजे अमावस्या असो, यात्रा असो, रविवार असो किंवा अन्य कोणत्याही दिवशी तुम्ही या ठिकाणी बिरोबाच्या दरबारात आला, बनात आला तर या ठिकाणी पुजारी तुमच्या स्वागतासाठी उभा असतो आणि पुजारी तुम्हाला आपल्या घरी घेऊन जातो, तुमच्या जेवणा खाण्याची व्यवस्था करतो, त्याबरोबर बिरोबाच्या बनामध्ये तुमच्या मुक्कामाची सोय करतो. यात्रेच्या काळात जर तुम्ही आला तर तुमच्यासाठी जागेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था अशा अनेक गोष्टी तो या ठिकाणी करत असतो. त्यामुळे आता यात्रा सुरू असल्या कारणानं बिरुदेवाच्या पुजाऱ्यांना खरोखर म्हणजे वेळ नाही म्हटलं तरी चालेल, पण तरी देखील ते माझ्या प्रेमाखातर या ठिकाणी आपल्याबरोबर बोलतायत. माननीय श्री सुबराव पुजारी, जे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी बिरुदेवाच्या दरबारामध्ये पुजारी म्हणून आपली सेवा देत आहेत, भक्तांची सेवा करत आहेत, त्यांच्याशी आपण या विषयावर थोडंसं बोलूया. पुजारी साहेब, महाराष्ट्रातल्या सर्व भाविक भक्तांच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही आमच्याशी आज वेळात वेळ काढून या ठिकाणी बोलताय. यात्रा सुरू आहे, तुमच्या मनामध्ये काय भावना आहे, तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो द्विगुणित झालेला आहे, तुमचा उत्साह जो आहे तो ओसांडून वाहतोय. अनेक भाविक भक्त तुम्हाला भेटायला या ठिकाणी आलेले आहेत यात्रेच्या निमित्तानं. काय नातं आहे हो बिरुदेव पुजारी आणि भाविक भक्त या तिघांचं नातं कसं आहे ते जरा सविस्तर सांगा. ते सोडा.
हे असं आहे, बिरुदेव म्हणजे काही तर नाही. आज चौखंड पृथ्वी, दहावीखंड काशी, 14 ताळ कोकण, 18 लाख मालवण, 80 लाख मराठ, सगळी जग दुनिया फिरून इथं तीन गावच्या शिवला जागा धरला. रामा कोळकरला गौण घेतलं त्यानं, माझी सेवा कर. मग रामा कोळकरचा आमचा वंशीकार आहे. आलेला भक्त त्याला अंगारा लावणं, कवच लावणं, त्याचं काम होते म्हणून आशीर्वाद देणं हे आमचं काम आहे. त्याचं काम ओकेच होणार. असं बिरुदेवाच्या नुसत्या अंगाऱ्याच्या किमतीचं काम. मग भक्ताला का देव राहो ते काय भांडायचं नाही. नाही ना का माझ्या मोर्च्यावर चालती, चला निघालो मोर. असा आमचा उद्देश आहे. आणि देव आमच्या पदरात आहे आणि देव पदरात असल्यामुळं भक्ताला पावतोय आणि पावन होतोय, पावन होतोय. आणि भक्त एकटे भाविक भक्त एवढं गोळा झाले म्हणजे पावन होतोय म्हणताना झाले. असा बिरुदेवाचा उद्देश आहे.
नातं कसं जोडलेलं आहे देवाचं, पुजाऱ्याचं आणि भक्ताचं, ते जरा सविस्तर.
नातं असा आहे की रामा कोळकर त्याला चौदाऱ्या रामा म्हणतो ते. ती जन्मल्यापासून हिची नजर होती त्याची. शेवटाला त्यांना गाऊन घ्यायसाठी रामाचा वाडा खाली होता. सूर्याबा शिर पहिली सेवा करत होता. धुनीतला इस्तू इजोला. तेव्हा इस्तू नाही दुपारची कशी काढायची? अरे रामाचा वाडा आहे झाला, रामाला इस्तू मागाय गेला. रामा म्हणला इस्तू देतो तुला. बरं असं आहे की एक मोगा दही पे, एक मोगा दूध पे, मग इस्तू देतो. ए माझ्या देवाला मी आरती काढल्याशिवाय म्हणला इस्तू देऊ शकत नाही. मग म्हणलं देवाच्या आधी आंघोळ तू करतो, पुन्हा पाणी देवाला घालतो. मग देवापासून थोर झाला का लहान झाला भक्त सांग. असं देवाचं एवढं महत्व मोठं म्हणताना ही रामा कोळकराचं पुजाऱ्याचं देवाचं नातं जडलंय. आणि आम्ही त्याचा आजपासून सगळ्यांनी आता आमची तर दहावी डोळे आजकाल नाही, दहावी डोळी म्हणजे 1000 वर्ष झाली. मग ही देवाचं ना ह्या पुजाऱ्याचं नातं जडलंय. मग ते अजून बोलायचं तर आम्हाला वेळ नाही.
नाही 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 नाही, पण देवाच्या आणि पुजाऱ्यांच्या बरोबरच या ठिकाणी भक्त पण तुमच्याशी जोडला गेलेला आहे. त्या भक्ताची तुम्ही कशी सेवा करताय, भक्त कसा जोडला गेला जरा सांगा.
भक्ताचा असा आहे, भक्त आला निवड नारळ घेऊन, निवड नारळ घेऊन आल्यावर का निवड नारळ केला, सगळं झालं. आज एक मला पोटाला मुलगा नाही म्हणला, मुलगा नाही म्हणलं ही जरा अंगारे एक चिमट, त्याला अंगारे एक चिमट दिलं, त्याला पाळणा हल्ला, मोर्चा वर्षाला मुलगा दोन पाया पडा आला. भक्ताचं नातं ह्याच्यापासून आमचं नातं जुळलं गेलं. ते भक्त लोक यायला आली, देव पावायला आला. एवढं देवाचं महत्व मोठं आहे. म्हणताना आमचं पुजारीचं नातं जुळलेलं आहे भक्ताचं. असं आहे.
देवाचा महिमा सांगावा तेवढा थोडा आहे असं पुजारी साहेबांचं या ठिकाणी म्हणणं आहे. पण त्यांना अनेक कामं करावी लागतात. भक्तांची मनोभावे, देवाची तर सेवा ते मनोभावे करतातच, पण भक्तांची देखील ते सेवा करतात मनोभावे. कशा पद्धतीने तुम्ही भक्तांचं आगतम स्वागतम करताय ते जरा सांगा.
भक्त लोक जर आली झाड लुटलं इथं तर भक्त लोक आली तर ते सकाळची दुपारची काढायची, पुजाऱ्याच्या घरला जेवाय यायचं, जेवण खाण करायचं, तुझी दुपारची भाकरी बांधून घे आणि दुपारचं जेवण बांधून घे.
हा
मग तिची अशी सेवा करायची. मग पुन्हा संध्याकाळी जी पूजोबाला असतो त्यानं त्या बघा भक्ताला जेवण द्यायचं. मग सांज सकाळची भक्तांना दुपारची चुकू द्यायची नाही. मग ती देव पावल्या जातोय आणि ते असं महत्व वाढत गेले. आता किती ते एक 10 लाख माणूस इथं इथं एवढं भाविक येतंय. मग सगळ्याला पावल्याशिवाय येतंय का साहेब?
बरोबर.
पुजाऱ्याला देखील एक आचारसंहिता घालून दिलेली आहे, म्हणजे पुजाऱ्याला वागावं कसं, पुजाऱ्यांना राहावं कसं, त्या संदर्भात जरा सविस्तर सांगा.
हा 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 पुजाऱ्यानं सुद्धा त्या पद्धतीने त्या भक्तांना आपल्या पद्धतीने जाणे, अंगारा लावणे आणि जर बाबा माझ्यापाशी काय नाही म्हटलं तर राहू दे, मोर्चे वर्षाला दे, दुसरं काय जास्त भक्ताला बोलता कामाचं नाही. आणि नाही मला दिलंच पाहिजे म्हणलं तर ते कामाला जातो, त्यानं कुठलं द्यायचं, असा उद्देश आहे तो.
तुमच्या अंगावरती हा कांबळा जो आहे तो किती रेगी कांबळा आहे, तुमच्या बरोबर वाटवा असतोय, भंडार असतोय, काय काय साहित्य देवान तुम्हाला दिले ते जरा सविस्तर.
आम्हाला देवांत सांगताना सांगितलेलं, जय आमच्या मुक्ती रामाकोळकरला बोलत होतो, देव साक्षांची बोलला होता. हे बघ बाबा, ही अडीच रेखाचा कांबळा घे, ही नागडबंद येत हातात घे, गिरबाचा वाटवा घे, तुझा रोज दुधा तुपात हात बुडव आणि नाही तू भक्ताला नाही म्हटलं की मोर्चा घरला जा आणि भक्ताला भांडत बसायचं नाही, त्याच्या मुला लेकराला अंगार लाव, त्याला आशीर्वाद दे आणि त्याचं चांगलं होऊ दे म्हणून अमृताचं वचन देऊन अंगार एक चिमट लावून आला की त्याचं काम झालं पाहिजे.
तुमचा काय अनुभव आहे सांगा मला जरा, एखादं उदाहरण सांगा आपल्या सर्व दर्शकांना, श्रोत्यांना, आपल्या भावी भक्तांना. गुरुदेवाची ख्याती आता जगभर पसरली आहे, त्या सर्वांना सांगा की तुम्ही तुमच्याकडे असं एखादं संकटात पडलेला भक्त आला होता, तुम्ही त्याला अंगारेची चिमट दिली, एखादं उदाहरण सांगता येईल का तुम्हाला?
हा, असाच भक्त इथं आला आमच्यापाशी, देवाला येतोय म्हणला, मी आहे तर का येतोय आणि माझ्या माघारी माझ्या पोटी संतन नाही, मग तुझं घर कुठं गेलं, म्हणजे ती घर बुडले जमा झालं, मग तू आताच माझ्या घराला येऊ नको, असा भक्त म्हणला मला. भक्त म्हणल्यानंतर ही देवाकडे म्हणलो, आल्यावर देवाला कौल लावला, कौल लावल्यावर देवा ह्याच्या घरात जाऊन देवा लावणार का? देवानं उजवं पान सोडलं, वरच्या वर्षाला त्याला मुलगा झाला, ती मुलगा घेऊन देवाच्या सजावून उधळा आला. उधळा आल्यावर त्याच मुलग्याला आता 4-5 मुलं झाले, ते जन्मलेले म्हणजे आम्ही कौल लावलेले असं उदाहरण आहे. मग आणि तुम्हाला साहेब काय सांगू द्या, देवाचं सांगा गेलं तर ते सांगून देतो तुम्हाला.
दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम परमेश्वराकडून केलं जातं आणि त्या आनंदाचा एक भाग म्हणजे पुजारी आहेत. आणि या पुजाऱ्यांना वेगवेगळी कामं करावी लागतात, ती कामं काय आहेत आपण जरा त्यांच्याकडून या ठिकाणी माहिती आहे. त्यातलं एक मला माहित असेल सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे देवाला कौल लावण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक भक्त येतात. हा कौल का लावला जातो आणि कसा लावला जातो, कधी लावला जातो, त्या संदर्भातली सविस्तर माहिती.
कौल लावल्याचा असा आहे की देवाची पत्नी म्हणजे कामादेवी आहे, तिला रोजच कौल लावला जातो. आणि आपलाही मालक जो मुद्द्याचा मालक जे आहे त्याला गुरुवार आणि सोमवार 2 दिवस आहे.
सकाळच्या परी 8ला कौल चालू झाला की 11पर्यंत कौल चालू राहतो. मालकानं जर कौल दिला, उजवं पान सोडलं, तुझं काम झालं म्हटलं की काम झालंच ओके. त्याचं कुठलं बी असू दे, त्याच्या लेकाला मूल व्हायचं असू दे, नाही त्याला एखादं शात घ्यायचं असू दे, नाहीतर अनेक काय तिची एखादी बऱ्याच गोष्टी असतात त्या. ते काम कौल दिलं की काम झालं पाहिजे, असं हे मालकाचं काम आहे. पण आणि का साहेब तुम्हाला आणि काय सांगू रे इथं देव
यात्रेच्या काळामध्ये बोनं दाखवण्याचं काम असो किंवा नैवेद्य नारळ देवाला अर्पण करण्याचं काम असो, कोणकोणती कामं करायला लागतात तुम्हाला यात्रेत?
यात्रेत आम्हाला सगळं झाडपिढी सांभाळायचं आलेली. आता जवळजवळ 10,000 झाडपिढी यायची, त्याला जेवण खाणं द्यायचं, पुन्हा ती का तिची उठा ठेवू, त्याला कमी जास्तीला काय असलं तर देणं, हे आमचं काम आहे. असं देवाचंही काम करावं लागतो. पुन्हा भक्ताचा निवद धावणं, भगत यायचे का आहे ती माशी बसून देत नाही, पुजाऱ्याच्या हातात आणून ताट देतो, ती निवद दावायचा. मग सगळं भक्ताचं मन शांत झालं, त्याचं चितलेलं काम होते होण्या जातं. असा त्याचा नियम आहे ह्या मालकाचा. इतका उद्देश मोठा ही केलं, त्याचं भलंच केलेलं आहे देवा. आणि नाही मग हे देवाला कोणी हिंगलत नाही, त्याच्या भीक मी मागून खायला देते. आणि काय सांगू या देवाला काय मानायचं आहे म्हणजे ते भीक मी मागून खातात.
बरोबर बरोबर. म्हणजे करशील सेवा तर खाशील मेवा, असं देवांचं
हा असं काम आहे गुरुदेवाचं. बरं साहेब, मला आता निवड दावायचं आहे, लय मुलाखत पाहिजे.
सगळं निवड दावायला जायचं. धन्यवाद आमच्याशी बोलला त्याबद्दल. तर हे होते माननीय श्री सुब्राव पुजारी आणि यांनी सांगितलेलं आहे आप्पा सुब्राव पुजारी, सॉरी आप्पा सुब्राव पुजारी आणि यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं या ठिकाणी पुजाऱ्याला राहावं लागतंय, भाविक भक्तांची सेवा करावी लागते, झाडपड्यांची सेवा करावी लागते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद फुलवावा लागतोय.
हा आप्पा सोबराव पुजारी
अर्थातच देवाची सर्व कामं मानवी अवतारात करण्याचं महान कार्य जर कोण करत असेल तर ते म्हणजे पुजारी. मी काय म्हणालो, देवा धर्माची आणि बिरुदेवाची सर्व कार्य मानवी अवतारात कोण करत असेल तर ते म्हणजे हे आरेवाडीचे पुजारी. त्यामुळे आरेवाडीच्या पुजाऱ्यांना कोणी दुखवत नाही, त्यांना देवाऱ्यावरच्या देवाप्रमाणेच सर्व भावी भक्त या ठिकाणी पूजत असतात. त्यांना आपल्या लग्न कार्यात, सण समारंभामध्ये त्यांना बोलवत असतात. त्यांना आपल्याच घरातला एक सदस्य म्हणून ते अतिशय मान सन्मानाची वागणूक त्यांना देत असतात. असा हा पुजारी सर्व भावी भक्तांच्या घरातला एक अविभाज्य भाग आहे, अविभाज्य घटक आहे आणि यात्रेमध्ये देखील या पुजाऱ्याचा प्रचंड असं महत्व आहे. त्यामुळे ही धनगर संस्कृती जी आहे ही नागरी जीवनशैलीपासून कोसो मैल दूर आहे आणि खऱ्या अर्थानं ही स्वतंत्र संस्कृती आहे आणि स्वतंत्र संस्कृतीचं पालन पोषण आणि संगोपन करण्याचं काम एका अर्थाने हे सगळे पुजारी या ठिकाणी करत आहेत. धन्यवाद त्यांना देखील मी धन्यवाद देतो या सर्व कामासाठी. आणि तेच थांबतो. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
आशीर्वाद.
एक बाईट घ्या साहेब.